वक्तव्य ऐकून अशी तळपायाच्या मस्तकाला जाते. एक तर असा वित्तमंत्री जर ह्यांना निधी द्यायचं काम माझं आहे, जर तुम्ही आपले अठरा आणलेत तर मी निधी निधी देईन, नाहीतर सगळ्यावर काट मारेन, असा जो व्यक्ती बोलतो त्याला त्या पदावर सुद्धा राहता कामा नये. आत्ताच्या घटकेला मी त्यांचं आणि एक वक्तव्य ऐकलं होतं, त्यांनी असं म्हटलं होतं की ज्यांना राजकारण करायचं त्यांनी कंत्राटदारी करू नये आणि ज्यांना कंत्राटदार व्हायचंय त्यांनी राजकारण करू नये. आणि त्यात बोलता बोलता ते म्हणाले की जी कामं होतात त्याच्यातला एक कॉन्ट्रॅक्टर एक खत्री नावाचा, त्याची कामं बघा, उत्कृष्ट कामं करतो. तर हा खत्री जर तो सिंचन घोटाळ्याच्या इनफेमस खत्री जो जेलमध्ये सुद्धा जाऊन आला होता त्याच्याबद्दल ते बोलत होते का, याचं स्पष्टीकरण त्यांनी द्यावं. कारण ह्या व्यक्तींनी अफाट पैसा सिंचनातनं कमवला, यांनाही खायला घातलाय, स्वतःही खा-, घा-, खाल्लाय.
दहा गुंठे फक्त बारा लाखात, खरंच का?
होय, टी आर एस डेव्हलपर्स आपल्यासाठी घेऊन आलेले आहेत प्रशस्त असे दहा गुंठ्यांचे प्लॉट्स. प्रत्येक प्लॉटला असणार आहे स्वतंत्र असे तार कंपाऊंड आणि लोखंडी गेट, तीस फुटी भव्य असा अंतर्गत रस्ता, लाईट आणि पाण्याची सोय सुद्धा आहे. आपले प्लॉट्स आहेत दौंड तालुक्यातील कुरकुंभ पांढरेवाडी या ठिकाणी. जवळच एम I D C, पालखी महामार्ग आणि बारामती फक्त वीस मिनिटांच्या अंतरावरती. तर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती आत्ताच कॉल करा आणि आपली साईट व्हिजिट बुक करा. येताय ना मग प्लॉट बुक करायला?